पवार सामाजिक कार्यकर्ते आहेत. संजय पवारजी, सध्या घटनास्थळावरती नेमकं काय घडतंय, तुमच्याकडे काय अपडेट आहे?
सर, इथे आता एवढी भयानक परिस्थिती आहे. जो आता जस्ट 5 मिनिटापूर्वी जो ब्लास्ट झाला, फुटला, त्या आजूबाजूच्या 100 मीटरवर एक शाळा आहे, अभिनव शाळा म्हणून आहे. त्यातल्या मुलांना तर बाहेर काढलेलंच आहे, रेस्क्यू करतोच होतो आम्ही तिथेच आहोत ऑन फील्डला. पण प्रचंड भयानक ही काय सतत चाललेलं आहे MIDC मध्ये. आता अनुदान कंपनी ज्या प्रकारे स्फोट झाला तोच प्रकार आता पुन्हा इथे आम्हाला पाहावयास मिळतोय. असंच जर वारंवार जर घटना घडत राहिल्या तर नक्कीच आम्ही आता इथून MIDC मधनं स्थलांतरच करणार आहोत.
नक्कीच.
बाकी आता काही उरलेलं नाही.
नाही, पण MIDC स्थलांतर करू असं सरकारनं अगदी काही दिवसांपूर्वीच सांगितलं आणि आणखी किती लोकांचे प्राण जाण्याची सरकार वाट बघतंय?
कंपन्यांचं नंतरच स्थलांतर. हे आता ही बळी जायच्याच वाट पाहिली जाते सरकारची. प्रत्येक वेळी ह्याच गोष्टी आम्ही करत राहायचं आहे काय? मी आता MIDC मधला स्थानिक आहे, तर ह्याच गोष्टी आम्ही करायच्या आहेत का? कंपन्या स्थलांतर होतील त्यावेळी होतील, पण त्या अगोदर आम्हीच स्थलांतरित होऊ. एवढी भयानक परिस्थिती आहे सध्याच्या परिस्थिती. ह्या गोष्टी आम्ही कशा हे करणार इथे?
संजय, तुम्ही आता घटनास्थळावरती आहात. आग प्रचंड भीषण लागलेली आहे.
हो,
तिथे आता जी लोक आहेत त्यांना स्थलांतरित करण्याची नेमकी काय प्रोसेस सुरू आहे? पोलीस आलेले आहेत, प्रशासन आलेलं आहे?
आम्ही स्वतः ऑन फील्डच आहोत इथे. ज्या कंपनीतनं लोक जी निघतायत, आता कंपन्या सुटतायत म्हणजे ज्यांना सोडलं जात आहे त्या लोकांना आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहोत.
बरं,
आणि जे सामान्य नागरिक आहेत MIDC मध्ये जाणारे त्यांना आम्ही थांबवून ठेवत आहे. ते वेगळ्या मार्गाने त्यांचा जायचं हे करत आहे. कारण इथे प्रचंड प्रमाणात जो रस्ता आहे तो प्रचंड प्रमाणातच आहे. प्रचंड प्रमाणात आगीतले भयानक रौद्ररूप चालू.
आम्हाला गाड्यांचे आवाज सुद्धा येतात. संजय, सध्याचं बचाव कार्य तुम्ही सांगितलं, या कंपनीविषयी सांगा.
हो,
ही कंपनीमध्ये आतमध्ये काही लोक अडकलेले आहेत का?
नाही सर, आता सद्यस्थितीत काहीच कल्पना येत नाही. पण ही जी अंडमान कंपनी जे नाव घेतलं जात आहे, जर ती उद्या काही यांनी घटनेने फुटली तर माझ्या मते अर्धी MIDC खाक होईल याच्यात.
बर,
एवढी मोठी कंपनी आहे ती,
हो. आणि मगाचा स्फोट आपण बघितला तो तर भीषण होता.
मोठी मोठी भयानक कंपनी आहे. हो हो हो, भीषण म्हणजे हा छोटासाच झाला आहे. ह्याच्यापेक्षा त्या कंपनीत मोठे बॉयलर आहेत, ते जर फुटले तर फारच मोठी मोठी घटना घडू शकते ह्याच्या पुढे.
पण मग आता जे आजूबाजूचे रहिवासी आहेत, जी घरं आहेत, ती रिकामी करतायत का पोलीस?
हो हो, चालू आहे, चालू आहे. ताबडतोब ते त्या रेस्क्यू करत आहेत, त्यांना तिथल्या लोकांना बाहेर काढलं जात आहे आणि त्यांना सुरक्षित स्थळी हे केलं जात आहे.
साधारणतः या कंपनीपासून रहिवासी भाग किती लांबवरती आहे? आणि
100 मीटर, जास्तीत जास्त 100-150 मीटरवरतीच आहे फक्त, 100-200 मीटरवरती आहे.
100-150 मीटरवरती एक अशी भीषण केमिकल कंपनी चालवली जाते इतक्या वर्षांपासून.
हो
महिनाभरापूर्वी त्याच कंपनीच्या शेजारी अत्यंत भीषण स्फोट झाले होते, तरी सुद्धा ही कंपनी सुरू कशी होती?
हो, ही सर्वात मोठी कंपनी इंडो अमेरिकचं नाव फार मोठी कंपनी आहे ती.
बर,
आणि त्याचं हे आहे की एवढं भयानक आहे ना, जर उद्या काही मोठा हे झालं तर मला वाटतं एक पूर्ण MIDC खाक होईल यात.
पण मग सेफ्टी प्रिकॉशन घेण्याचं काम कोणाचं आहे?
सरकारने याच्यावर लक्ष करायला पाहिजे ना, सरकारचं लक्षच नाही आहे त्याचा अर्थ होतोय. प्रत्येक वेळी सरकार त्याच्यावर स्थलांतरित करू स्थलांतरित करू सांगताय, पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही जात आहे. स्थानिक लोकांची ओरड प्रत्येक वेळी आम्ही करतो आहोत. ज्याही अगोदर अशा काही घटना झालेल्या, पण त्याही त्याचाही धडा काही सरकारने अजून नाही घेतलेला आहे.
बर बर, संजय चव्हाणजी, आपण खूप चांगले अपडेट दिले, आमच्यापर्यंत पोहोचवलेत. तुम्ही सुद्धा त्या परिसरात आहात, काळजी घ्या. संजय चव्हाण होते सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी.